सांगली येथील विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये चंद्रभान शर्मा अँड सन्समध्ये देवगड आणि कुणकेश्वर येथून पंचवीस पेठेची आंब्याची आवक झाली, तर एक डझन पेटीला पाच हजार पाचशे रुपये इतका उच्चांकी भाव मिळाला आहे. आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो. तसेच आता नवीन वर्षाला आंब्याची आवक विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये झालेली आहे. हापूस आणि देवगड आंब्याचे मार्केटमध्ये आवक झालेली आहे. कुणकेश्वर येथील शेतकरी विजय नाणेकर यांच्या आंब्याला पाच हजार पाचशे इतका विक्रमी दर मिळाला आहे.
आज हमारी दुकान पर कुनकेश्वर का विजय नानेकर साहब का माल आया है. वो दस डब्बे अपने पास लेकर आए हैं. उनके माल का रेट पाँच हजार पाँच सौ रुपये निकला है. दादा खांडेकर साहब ने ये माल घेतला है. ये माल विजय नानेकर साहब का है. हो गया भाई साहब, समाधानी आहे.
वि विजय शांताराम नाणेकर यांच्याकडून गावाकडून माल आलेला आहे. द दहा पेट्या इकडे आलेल्या आहेत चंद चंद्रभान शर्मा यांच्याकडे आणि मालाची किंमत बघून खूप बरं वाटलेलं आहे.
किती बाई पाहिजे होतं, किती मिळालं तुम्हाला आता?
नाही कसं अपेक्षेप्रमाणे तेवढा भाव मिळाला व्यवस्थित.
ठीक आहे.
विजय नाणेकर, कुणकेश्वर.
आज चंद्रभान शर्मा यांच्या पेढीवरती अ, हापूस आंब्याचे एक दहा बॉक्स आले होते. त्यातील अ, जो चांगला एक नंबरचा माल आहे तो पाच हजार पाचशे बोली लावून खरेदी केलेला आहे आणि सीझनची सुरुवात आजपासून चांगली झालेली आहे.
मार्केटमध्ये कुठनं कुठनं आता आंबे यायला सुरुवात?
मार्केटमध्ये आता देवगडचा आंबा सुरू आहे. एक नंबर आंबा येत आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव दादासाहेब आप्पासाहेब खांडेकर.
ओके, चलो.